नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील ठरलं तर मग ही मालिका सध्या प्रेक्षकांचं विशेष लक्ष वेधून घेत आहे. मालिकेमध्ये आज विलास खून खटल्याचा निकाल लागणार आहे. अशातच याच दरम्यान मालिकेमध्ये सायलीच्या म्हणजे जुई गडकरीच्या सासूबाईंची भूमिका साकारणाऱ्या अभिनेत्री प्राजक्ता कुलकर्णी या चर्चेमध्ये आल्या आहेत. कारण प्राजक्ता कुलकर्णी यांनी नुकताच त्यांच्या भूमिकेबद्दल भाष्य केलं आहे. सध्या त्यांना प्रेक्षकांच्या रोषाचा सामना करावा लागत असल्याचं त्यांनी सांगितलं आहे. मालिकेतील पूर्वीची कल्पना आणि आत्ताची कल्पना यांच्या वागणुकीतला फरक पाहून प्रेक्षकांच्या येणाऱ्या प्रतिक्रियांविषयी त्यांनी खुलासा केला आहे. त्या म्हणाल्या, आधी माझं जेव्हा सायलीशी नातं खूपच चांगलं होतं तेव्हा मला अनेकांचे मेसेजेस यायचे, बरेच डीएम्स यायचे की आम्हाला तुमच्यासारखी सासू पाहिजे, सायलीवरती ज्या खूप प्रेम करतात तशीच सासू आम्हालाही पाहिजे, असं भरभरून मेसेजेस मला यायचे. पण जेव्हापासून मालिकेमध्ये मी सायलीवर रागवायला लागले तेव्हा मला प्रेक्षक त्रास देत आहेत. म्हणजेच त्यांचं ते प्रेम आहे जे मालिका आवडीने बघत आहेत आणि त्यांना असं वाटतंय की मी परत सायलीवर प्रेम करावं. मग ते मला म्हणतात की तुम्हाला कळत नाहीये का तन्वी कशी वागते ते, तरी तुम्ही तिच्या बाजूने का बोलता? खूप मला शिव्या घालत असतात. पण मी म्हणेन की प्रेमाने शिव्या घालणे हे सुद्धा या भूमिकेचं यश आहे जे तुम्हाला पाहिजेच असतं. मी निगेटिव्ह भूमिका करते त्याबद्दल ज्या पद्धतीने रिप्लाय येत आहेत म्हणजेच प्रेक्षक मालिका बघत आहेत, अशा भावना प्राजक्ता यांनी व्यक्त केल्या आहेत. तर ठरलं तर मग मालिकेतील कल्पनाच्या भूमिकेबद्दल तुमची काय प्रतिक्रिया आहे कमेंट करून नक्कीच सांगा. धन्यवाद.